छोट्या छोट्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी बनवणार आहोत तीळ आणि गुळाचे मोदक. त्यासाठी सर्वप्रथम आपण बाहेरच्या पारीसाठी पीठ मळून घेणार आहे. इथे मी रव्याचा वापर केलेला आहे. एक कप रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे गरम करून तूप घातलेले आहे आणि चवीपुरता मीठ घातलेले आहे. हे कोरडे जिन्नस आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. तूप चांगले चोळून रव्यामध्ये मिक्स करायचे आहे. इथे मी भिजवण्यासाठी दुधाचा वापर करणार आहे. खूप कमी प्रमाणात दूध लागलेले आहे. तुम्ही जाड किंवा बारीक कोणत्याही रव्याचा वापर करू शकता. ते जाड रवा घेणार असाल तर पीठ थोडेसे सैल मळायचे, कारण रवा आपण जेव्हा पीठ भिजवायला ठेवतो त्यावेळेस फुलून येतो, पीठ आपोआप थोडेसे घट्ट होऊन जाते. इथे मी आतल्या सारणासाठी तीळ आणि गुळाचे सारण घेतलेले आहे. त्यासाठी तीळ चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि जेवढे तीळ असतील त्याच्या चौथा भाग म्हणजे पाव भाग आपण गूळ घातलेला आहे आणि हे दोन्ही एकत्र मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. या सारणामध्ये आपण वेलदोड्याची पावडर घातलेली नाहीये. वेलदोडे घातले तर तिळाचा खमंग वास येणार नाही, त्यामुळे या सारणामध्ये वेलदोडे घालत नाहीत. तुम्ही गुळाचे प्रमाण आपल्याला हव्या तेवढी गोडीच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. रवा छान दुधात आपण भिजवून घेतलेला आहे. पिठाचा मऊ गोळा झालेला आहे. आता आपण थोडं थोडं पीठ घेऊन मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. यामुळे पीठ एकदम असे मऊ होऊन जाते. थोडे थोडे पीठ घ्या, जास्त घेतले तर मिक्सरचं भांडं आतमधून ब्लेंड फिरणार नाही. परत एकदा आपण दोन मिनिटे पीठ चांगले मळून घेणार आहोत.
आता आपण पीठ अर्धा तास भिजवून ठेवणार आहोत. हे आपले आतले सारण तयार आहे गूळ आणि तिळाचे. आपण कढईत तेल तापायला ठेवलेले आहे. इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. आता आपण पेढ्याच्या साईजचे छोटे गोळे घेऊन लाटून घेणार आहोत. हव्या त्या साईजनुसार आपण लाटून घेतलेले आहे. फार जाडही नाही आणि फार पातळही नाही. लाटताना तुम्हाला हवे असल्यास तुम्ही थोडंसं तेल लावू शकता गोळ्यांना. पारीमध्ये जेवढे बसेल तेवढे सारण आपण घातलेले आहे. फार कमी सारण भरू नये, त्यामुळे मोदकाला चव येत नाही. छान असा मोदक आपण बनवून घेतलेला आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीचे सर्व मोदक आपले तयार करून घेणार आहोत. तेल तापल्यानंतर आपण आता त्यामध्ये मोदक सोडणार आहोत. आपले मोदक तयार आहेत. कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.